मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा तालुक्यातील ग्रामसेवक संघटनेमधील एक गट सोमवारच्या बाजारच्या दिवशी आपल्या नियोजित कार्यालयीन वेळेमध्ये शहराजवळील एका मंदिर परिसरामध्ये एकत्र जमल्याचं समोर आलं. ही घटना उघड झाल्यामुळे तालुक्यामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सोमवार हा तालुक्याचा साप्ताहिक बाजारचा दिवस. या दिवशी ग्रामसेवकांचा हा गट कार्यालयीन काम सोडून मंदिर परिसरामध्ये एकत्र बसलेला दिसला. काही स्थानिक पत्रकारांना याचा तपास लागल्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. पाहणी दरम्यान अनेक ग्रामसेवक आणि महिला ग्रामसेवक गप्पा मारत चर्चा करताना आढळून आले. मात्र पत्रकारांचे कॅमेरे पाहताच संबंधित सर्वजण तात्काळ आपल्या गाड्यांवरून निघून गेले. पत्रकारांनी त्यांना कामाच्या वेळेमध्ये इथे का बसले आहात असा प्रश्न विचारला असता कोणत्याही ग्रामसेवकानं याचं थेट उत्तर दिलं नाही. काही वेळानं मिळालेल्या माहितीनुसार एका ग्रामसेवकानं सांगितलं की दुसऱ्या तालुक्यातील आमच्या एका सहकार्याच्या घडलेल्या आत्महत्येप्रकरणी निषेध नोंदवण्याच्या उद्देशानं आम्ही इथे चर्चा करत होतो. मात्र ही चर्चा पंचायत समितीच्या सभागृहामध्ये सुद्धा होऊ शकत होती. हे लक्षात घेता हा प्रश्न अधिकच गंभीर ठरतोय. श्रीगोंदा तालुक्यातील काही ग्रामसेवक कामकाजाच्या वेळेमध्ये मंदिर परिसरामध्ये गुप्त बैठकीसाठी जमल्याच्या घटनेबाबत गटविकास अधिकारी राणी फराटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की या बैठकीबाबत त्यांना कोणतीही माहिती किंवा पत्र मिळालं नव्हतं. नियमानुसार सोमवार हा ग्रामपंचायतमध्ये उपस्थितीचा दिवस असून घटनेची माहिती मिळाल्यानंतर संबंधित ग्रामसेवकांकडून खुलासा मागवण्यात येणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान या गुप्त बैठकीमागचा खरा उद्देश काय? कामाच्या वेळेमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारची बैठक घेण्यात नेमका हेतू काय?
याबाबत नागरिकांमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये चर्चेला उधाण आलंय. नक्की या बैठकीच्या दरम्यान काही गौड बंगाल तरी शिजत नाही ना, याबाबत आता चर्चा सुरू आहे. दरम्यान प्रशासनाचं पुढील पाऊल काय? ही बैठक शासकीय कार्यालयाऐवजी मंदिर परिसरामध्ये का झाली? कोणी या चर्चेमधनं कोणाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला का? हे प्रश्न नागरिक विचारतायत. आता वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यावरती काय निर्णय घेतायत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
ग्रामसेवकांनी जी सभा घेतली होती त्या संदर्भात आपल्याला कडे कसली तरी माहिती होती?
नाही, याविषयी मला काही माहिती नाही.
त्या संदर्भात तुम्हाला कोणत्या ग्रामसेवकांनी किंवा संघटनेमार्फत गैरहजेरीचे किंवा कामावर नाही येण्याचं काही पत्र वगैरे दिलं होतं का?
नाही, या बाबतीत मला कोणी पत्र दिलेलं नव्हतं. 1 ते 2 लोकांनी माझ्याकडून रजेचं मागणी केली होती आणि त्यांना मी रजा दिलेली पण आहे.
रजेचे अर्ज किती लोकांचे होते?
मॅक्सिमम 2-3.
साधारणतः कुठल्या ग्रामपंचायतीत असेल?
अर्ज प्राप्त म्हातारपिंपरी, घोडेगाव ह्या 2 ग्रामपंचायतीचे अर्ज माझ्याकडे प्राप्त आहेत, म्हणजे ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचे.
अशा प्रकारे एकत्र ग्रामसेवकांनी एकत्र येऊन मिटिंग घेणे ही कायद्यात आहे का बंद?
कायद्याने म्हणजे ते कशासाठी आले हा विषय मला माहितीच नाही आहे. त्यामुळे नेमकं आपण ग्रामसेवक मिटिंग बोलवतो तर ते लिगल आहे, म्हणजे तो विषय थोडी जेव्हा अशी गोष्ट असते तेव्हा येऊ शकतात. वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशान्वये, सूचनांनुसार वेळोवेळी जे काही अचानक मिटिंग्स लागतात यानुसार आपण सांगतो.
ग्रामसेवकांचा कालावधी, ऑफिसचा कालावधी किती असतो आणि कोणत्या ठिकाणी ते उपस्थित असावे?
कसं आहे, 10 ते 5 ह्या वेळेमध्ये ग्रामसेवकांनी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये उपस्थित राहायला पाहिजे. जर जेव्हा 2 ग्रामपंचायती असतील त्यावेळी ज्या दुसऱ्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा ह्या दोन्ही ग्रामपंचायतीमध्ये ते कोणत्या वारी उपस्थित असतील, कोणत्या वेळेला असतील हे त्यांनी मेन्शन करणं अपेक्षितच आहे ग्रामपंचायतीने. आणि हे आपण वेळोवेळी मेसेजमधून किंवा पत्रांमधून यांना कळवलेलं आहे.
साधारणतः किती ग्रामसेवक आपल्या मुख्यालयात आहेत, राहतात, असं काही आहे का आपल्याकडे?
आत्ता सध्या माझ्याकडे माहिती नाही आहे, पण ते मी माहिती घेऊन सांगते.
पण मुख्यालयाला राहणं हे बंधनकारक आहे का?
आहे ते.
सोमवारचा दिवस होता, तालुक्यामधला महत्त्वाचा बाजार शहरामध्ये असतो, तिथे लोक येतात असतात. अशा वेळेसच हे जर ग्रामसेवक या ठिकाणी एका मंदिरा ठिकाणी जाऊन सभा घेतात, मिटिंग घेत असतील, तर यापुढे आपण त्यांच्या ह्याच्यासाठी लोकांची जी अवहेलना झाली कामानुसार, त्यासाठी आपण काय आता पुढे प्रोसेस?
कायदेशीर कारवाई काय करणार?
नाही, माझ्याकडे पण वृत्तपत्रांमधून ज्या बातम्या आल्या त्यानुसार मी खुलासा तर मागवणारच.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.